नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजची 1 तारीख होती आणि 1 तारखेला आपल्या फार्मवर प्रशिक्षण होतं. तसं बुकिंग आपल्याकडे भरपूर साऱ्या होत्या, पण मोजून आपल्याला 5 लोकांना प्रशिक्षण देण्याचा हेतू होता, म्हणून 5 कॅन्डिडेट या पहिल्या बॅचमध्ये आपण घेतले होते. याच्यामध्ये आपल्याला सखोल बोकड पालन त्यांना कसं शिकवता येईल याच्याकडे आपला हेतू होता. मित्रांनो, आपलं कसं होतं माहितीये का, शेळी पालन पण शिकवायचं, मेंढी पालन पण शिकवायचं आणि बोकड पालन पण शिकवायचं, पण लोकांना काय सोयीस्कर पडणार आहे हा आपला देण्याचा हेतू होता. म्हणून आपण 80% समोरच्याला म्हणजे जे कॅन्डिडेटने भाग घेतला होता प्रशिक्षणामध्ये 80% त्यांना आपण बोकड पालन शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. तर एक छोटासा रिव्ह्यू आपण घेऊ, जे पण काही असेल दादा खरं खरं सांगायचं आहे. बघा, आम्ही कसं फॉर्मॅलिटीसाठी व्हिडिओ बनवत नाही किंवा लोकांना फसवण्याचा आपला अजिबात हेतू राहत नाही. काय वाटलं तुम्हाला, आमच्याकडून काय उणीवा राहिले असतील सांगाव्या तशा तुम्ही.
नाही, काय उणीव आलेली नाही, अत्यंत चांगली ट्रेनिंग झालेली आहे.
ट्रेनिंग झाले जर बरं तुम्हाला बोकड पालन मध्ये ट्रेनिंग देताना जे आम्ही ट्रेनिंग दिली गावरांबद्दल म्हणा, ईद बद्दल म्हणा किंवा इतर बद्दल जे मेडिसिन वगैरे त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देऊ शकलो का?
हो, पूर्ण माहिती दिली.
दादा तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं एक प्रामाणिक युट्यूबर हे bokdawala bhau आहे आणि खरोखर विश्वास ठेवावा असा माणूस आहे.
आता दादांना तुम्ही पाहिलं असेल.
मी तर म्हणतो तर खच्चीकरणापासून खुराक आणि मेडिसिन एकदम परफेक्ट जर मार्गदर्शन आहे तर bokdawala bhau.
आता मित्रांनो, हे तिघ चारी जण जे होते हे माझ्याशी कंटिन्यू बोलत होते, संवाद साधत होते, मनातल्या ज्या क्वेरी आहेत ते ते विचारत होते, पण हा भाऊ का शांत होता माझ्या लक्षात आलं नाही. दादा काय असेल उणीव सांग तसं आम्हाला.
काय नाही, मस्त एकदम. खूप माहिती तुम्ही सांगितली. असं कोणी यूट्यूबला सांगत नाही. मेडिसन वगैरे त्याची पण माहिती मस्त सांगितली.
बरं, तू आता एवढ्या लांबून आला गुजरात वरून, तुला वाटतं का इथं आलेला तुझा काही फायदा झाला बा, काही तुला शिकायला भेटला बा?
हो. हो, फायदा. हो, शिकायला भरपूर भेटलं ना.
तर मित्रांनो कसं आहे, नवीन पोरगा आहे आणि लाजाळू आहे थोडा, नवीनच उतरतो या व्यवसायामध्ये, त्यामुळे थोडासा लाजतो, तो बोलत नाही.
आसिफला पण घ्या.
काय वाटतं आपण?
एकदम खूप चांगली ट्रेनिंग झाली आहे आणि आम्हाला जे रोज येऊन आम्ही जे शिकतो ते भावाने आज पूर्ण डिटेलमध्ये शिकवलं आहे आम्हाला.
आता हे 2 कॅन्डिडेट घेण्यामागचं हे एवढं इकडे इकडे ना, हे 2 कॅन्डिडेट घेण्यामागचं एवढं एकच हेतू होता, यांनी आपला फार्म कंटिन्यू पाहिलेला होता, डेली आपल्या फार्मवर रुटीन यांचं येणं होतं, पण तरी सुद्धा ते बोलले की दादा ठीक आहे, आमचे 1500 रुपये जात आहे, पण आम्हाला तुम्ही ट्रेनिंगचा हिस्सा बनवा बुवा, आम्ही ट्रेनिंग घेऊ तुमच्याकडे, म्हणून आले होते. काय वाटतं, जसं मी रेग्युलर वागतो तशाच पद्धतीने त्यांना सांगितलंय का नाही?
तसंच पद्धतीने आज पूर्ण ट्रेनिंग एकदम चांगली झाली आणि पूर्ण समजावून सांगितलं दादाने पूर्ण.
आता दादाकडे शिळी गेलेली आहे आपली, काय वाटतो, काही प्रॉब्लेम, काही त्रास?
काहीच नाही, एकदम मस्त शेळी बिळी एकदम ब्रीडिंग पिल्लं पण चांगले आहेत.
पिलं तुझ्या घरी गेल्यावर मला खराब वाटायला लागली ती, काय सांगशील त्याच्याबद्दल?
जरासं दुर्लक्ष झालं त्यांचं.
दुर्लक्ष झालं तुझं बॉस. तर मित्रांनो, फार्मवर आपल्याकडे ती स्ट्रॉंग होती, पण एक त्याच्याकडे थोडासा खुराक तुटला असावा तिचा, म्हणून ती थोडीशी उतरली. आणि ती ते 3 महिन्याची पिल्लं आहेत मित्रांनो. पिलं बघा, पिलांची क्वालिटी कशी आहे एकदा बघून घ्या. तर या पिलांची एवढी क्वालिटी कशी आणावी हे सुद्धा आम्ही डिटेलपणे शिकवलंय दादांना, ट्रेनिंग मध्ये सर्वांना शिकवलंय. ललित भाऊ, तर मित्रांनो, ही खास बोकड पालनाची आपली ट्रेनिंग होती, तसं त्यांना सुद्धा बोललोय. तसंच मेंढी पालनाच्या ट्रेनिंगसाठी माझ्याकडे खूप रिक्वेस्ट येते आणि ती लाईव्ह फार्मवर आपण घेणार आहोत. दोदा दाते आपले सबस्क्रायबर आहेत, जसं तुम्हाला मी ओळख करून दिली त्यांची, त्यांचा मालेगावला फार्म आहे मित्रांनो. ती सुद्धा ट्रेनिंग आपण मालेगावमध्ये अरेंज करणार आहोत. कॅन्डिडेट किती येतात त्याच्यावर आपण तशी तारीख ठरवणार आहोत. असंच आपल्याला जास्त गर्दी गोळा करायची नाही, मोजून 5 कॅन्डिडेट तयार करायचे, पण ते परफेक्ट तयार करायचे असं आपला हेतू आहे मित्रांनो. तुम्हाला ट्रेनिंग कशी आवडली नक्कीच जे व्हिडिओ आम्ही शूट केलेले आहेत ते आम्ही टाकणार आहोत, नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.